ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अभिजीत पाटील यांच्या रूपाने शरद पवार साहेबांचा पट्ट्या होणार माढ्याचा आमदार, खासदार अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला विश्वास. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याचे काम केले, त्याच पद्धतीने अभिजीत पाटील यांनी सहकारातून मोठे काम केलेले आहे. अभिजीत पाटील हे आमदार झाल्यावर शरद पवार यांचे या मतदारसंघावर विशेष लक्ष राहणार आहे. यामुळे शरद पवार साहेब यांचा पठ्ठ्या अभिजीत पाटील हाच माढ्याचा आमदार होणार असल्याचा विश्वास खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलेला आहे. यावेळी त्यांनी राज्यातील जनतेसाठी महाविकास आघाडीने काढलेल्या जाहीरनाम्याचे थोडक्यात वाचन करत माहिती दिली. माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची जाहीर सभा करकंब येथे संपन्न झाली. या सभेत डॉक्टर अमोल कोल्हे बोलत होते. यावेळी महाविकास आघाडीतील विविध घटक पक्षांचे पदाधिकारी व करकंब परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत उमेदवार अभिजीत पाटील यांनी विविध प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देत पंढरपूर तालुक्यातील 42 गावातील जनता मला पोरकं पाडणार नाही असा विश्वास व्यक्त करत विजयाचा निर्धार व्यक्त केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.